आणि आता एक धक्कादायक बातमी शिवनेरी किल्ल्यावरून. शिवाई देवीच्या मंदिर परिसरात शाळकरी विद्यार्थ्यांसह दुर्गप्रेमीवर मधमाशांनी हल्ला केलाय. शिवाई मंदिर हे पूर्णपणे माशांनी भरलेलं असून मंदिरात दुर्गप्रेमी अडकले आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अविनाश पवार आहेत. अविनाश, किल्ले शिवनेरीवर पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केलाय, सध्याची स्थिती काय, नेमकं काय घडलेलं आहे?
दीपाली, आता आपण आज सकाळी जो कार्यक्रम आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार निलेश लंके हे गड स्वच्छता मोहिमेच्या संदर्भात तिथून सुरुवात करणार होते. या निमित्ताने आपण इकडे आलो होतो शिवनेरी गडावर आणि यावेळी इथे जे दृश्य पाहायला मिळालं ते अतिशय भयानक असं होतं, कारण शिवाई मंदिरा परिसरामध्ये जे मधमाशांचं मोहळ आहे म्हणजे आगेमोहळ जे आहे ते अचानक उठलं आणि त्या ज्या माशा आहेत त्यांनी आजूबाजूचे जेवढे शाळकरी मुलं होती त्यासोबतच जे दुर्गप्रेमी होते त्यासोबतच इथं जे काही कार्यक्रमासाठी आलेले लोक होते त्यांच्यावर हल्ला चढवला. एकच हलकल्लोळ सगळीकडे माजला, सगळीकडे पळापळ सुरू झाली आणि हे जे आग्यामोहळ आहे याने जे जवळजवळ 10 ते 15 जणांना जखमी केलेलं आहे. या ठिकाणी आता अँब्युलन्स आलेली आहे, त्यांनी इथल्या शाळकरी मुलांना आणि ज्या पर्यटकांना मधमाशांनी दंश केलेला आहे त्यांना जवळच्या जुन्नरच्या रुग्णालयात हलवलेलं आहे. एकूणच हा सगळा गोंधळ उडाल्यामुळे आता इथे वन विभागाने सतर्कता दाखवलेली आहे. आगेमोहळ उठलेले आहे, त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि शक्य ते सगळे इथे सुटकेचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या शिवनेरी किल्ल्यावर सातत्याने अशा पद्धतीने मधमाशांचे आणि या आग्यामोहळाचे हल्ले होत आहेत, हे रोखण्यासाठी येत्या काळामध्ये काही ना काही पावलं उचलण्याची गरज आहे. दीपाली.
नक्कीच अविनाश, तिथले विद्यार्थी आणि दुर्गप्रेमींना काही गंभीर इजा झाली का, त्यांची प्रकृती सध्या कशी आहे?
दीपाली, आता जे काही 10 ते 15 जण जखमी होते त्यांना जवळच्या, जसं मी सांगितलं की जुन्नरच्या रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्यासोबतच इतर काही जखमी आहेत, कारण हा गड परिसर आहे, या ठिकाणी अनेक पर्यटक जिकडे मिळेल तिकडे आसरा घेऊन थांबलेले आहेत, त्या ठिकाणी देखील शोधाशोध सुरू आहे. जे जखमी आहेत त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये नेऊन त्यांच्यावर उपचार करण्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे. एकूणच ही सगळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र अधिकाधिक पद्धतीने इथे वन विभाग आणि एकूणच हे जे काही कर्मचारी आहेत, आरोग्य कर्मचारी, हे या सगळ्यांना उपचार देण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद अविनाश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.